नमस्कार, खूप खूप मनापासून स्वागत आहे आपलं खमंग मराठीमध्ये. आज मी खूप साधा सोपा नैवेद्याच्या पानात असणारा मसाले भात करणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आपण आधी बघून घेऊ. त्यासाठी मी हा एक कप तांदूळ घेतला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. या मसाले भातासाठी बासमती तांदूळच वापरला पाहिजे असं काही नाही, आपला रोजच्या वापरातला तांदूळ आपण वापरू शकतो. कुठलाही वासाचा तांदूळ घ्यावा. मी इथे हा चिन्नोर घेतला आहे. बाकीच्या साहित्यांमध्ये मी इथे हिरव्या मिरचीचा आणि आल्याचा ठेचा करून घेतला आहे. एक चार हिरव्या मिरच्या आणि थोडंसं एक इंच आलं बारीक मिक्सरमधनं वाटून घेतलं आहे. यामध्ये मी लाल तिखट घालणार नाही आहे, त्यामुळे हिरवी मिरची मी जास्ती घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. त्यानंतर भरपूर कोथिंबीर आपल्याला लागणार आहे. फुलकोबीचे असे काप करून घेतलेले आहे. बटाटा सोलून त्याचे छोटे छोटे काप करून मी पाण्यात घालून ठेवले आहे. थोडासा कढीपत्ता आपल्याला लागणार आहे. हिरवे वाटाणे घेत घ्यायचे आहेत. माझ्याकडे हिरवे वाटाणे नव्हते म्हणून मी हे भिजवलेले वाटाणे घेतले आहे, वाफवून घेतले आहे. तुम्ही फ्रेश वाटाणे पण घेऊ शकता. थोडेसे काजू घ्यायचे आहे, एक तमालपत्र, एक बडी इलायची, दोन लवंगा आणि दोन तीन मिरे घ्यायचे आहेत. त्यानंतर सुक्या मसाल्यांमध्ये हळद, धणे जिरे पूड, गरम मसाला, थोडंसं किसलेलं सुकं खोबरं, मीठ, थोडीशी चवीला साखर, चिमूटभर हिंग आणि साजूक तूप, फोडणीसाठी तेल आणि आपल्याला गरम पाणी लागणार आहे. चला तर मग मसाले भात करायला आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. साधारण दोन मोठे चमचे तेल मी यामध्ये घातलं आहे. तेल तापलं की सगळ्यात आधी यामध्ये काजू थोडेसे तळून घ्यायचे आहे आपल्याला. हे काजू आपले लालसर रंगावर छान तळून झाले आहे, हे आपण आता काढून घेऊ. तेल आपलं चांगलं तापलं आहे. यामध्ये आता आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला हे खडे मसाले घालायचे आहे. तमालपत्र घालून घेऊ. ही बडी विलायची, दोन लवंगा आणि दोन तीन मिरे आपल्याला घालायचे आहेत. त्यानंतर हा कढीपत्ता आपल्याला थोडा घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची आणि आल्याचा हा ठेचा घालून घ्यायचा आहे. मंद गॅसवरच आपल्याला हे परतायचं आहे सगळं. त्यानंतर यामध्ये ही फुलगोबी घालून घेणार आहे. हे बटाटे आपल्याला पाण्यातनं काढून ह्याच्यात घालून घ्यायचे आहे. थोडे हिरवे वाटाणे पण घालून घेऊ याच्यात.
याला आपल्याला आता छान परतून घ्यायचं आहे. थोडंसं थोडासा हिंग घालायचा आहे चिमूटभर, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि याला छान परतून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं मी याला छान परतून घेतला आहे. आता यामध्ये हे धुतलेले तांदूळ आपल्याला घालून घ्यायचे आहे. याला पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी याचं निचरेपर्यंत आपल्याला याला परतायचं आहे. दोन मिनटं तांदूळ छान परतून घेतला आहे. यामध्ये आता आपल्याला धणे जिरे पूड घालायची आहे. अर्धा चमचा धणे जिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला मी यामध्ये घालणार आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालून घेऊ. यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. या मेजरिंग कपने एक एक कप तांदूळ मी घेतला होता, तर यामध्ये आपल्याला साधारण अडीच कप पाणी घालायचं आहे. कुकरमध्ये जर भात केला असता तर आपल्याला दोन कप पाणी पुरे होतं, पण कढईमध्ये जर केला तर थोडंसं पाणी आपल्याला जास्त लागतं, कारण हा भात खूप कोरडा छान लागत नाही. थोडासा ओलसर आणि मऊ भात हवा. दोन कप पाणी मी ह्यात घातलं आहे. आता आणखीन अर्धा कप पाणी यामध्ये घालणार आहे. चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अगदी थोडीशी साखर घालायची, मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. याने भाताला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून याला शिजू द्यायचं आहे. सीम गॅसवर आपल्याला ह्याला शिजू द्यायचं आहे. एक पाच मिनिटानंतर आपण ह्याला हलवून घेऊ. थोडंसं सगळं मिक्स करून घेऊ.
एक दहा मिनटं झालेली आहेत. आपण भात झाला आहे का बघून घेऊ. आपला भात ऑलमोस्ट झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला हे जे काजू आपण तळून ठेवले होते हे घालून घ्यायचे आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि एक पाच सहा पाच सात मिनटं आपल्याला झाकण ठेवून याला होऊ द्यायचं आहे. असंच थोडंसं ते वाफेवरती शिजू द्यायचं आहे. साधारण एक दहा पंधरा मिनटं झाले आहेत. आपण झाकण उघडून बघून घेऊ. आपला भात छान तयार आहे. यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊ. गॅस बंद केल्यानंतर एक दहा मिनटं आपल्याला झाकण ठेवून याला ठेवायचं असतं, कारण की तांदूळ आपला लवकर शिजतो पण फुलकोबी आणि बटाटा शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. त्यामुळे गॅस बंद केल्यावर एक दहा मिनटं तरी झाकण बंद करून वाफेवर त्याला शिजू द्यायचं, म्हणजे मग फुलकोबी वगैरे छान शिजते. चला तर मग आपण आता हे प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त आपला मसाले भात तयार आहे. आपण आता हा छान प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त. यावर आपल्याला आता हे किसलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि त्यावर थोडंसं साजूक तूप आपल्याला घालायचं आहे. कांदा लसूण न घालता पारंपरिक पद्धतीने केलेला मसाले भात अप्रतिम लागतो. अगदी कमी मसाल्यांमध्ये हा तयार होतो. घरामध्ये असलेल्या साहित्यातच हा तयार होतो, पण चवीला खूप छान लागतो. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.